पप्पी ना शेजारच्या बायांसंग गेली उज्जैनला. लय दिवसाची इच्छा होती तिची उज्जैनला जायची. मग इडल्या सात आठ बाया निघाल्या बिल्डिंग मधल्या, मग गेली ती. जाऊ दे, बायकोची तरी कवा हाऊस होईल, येऊ दे, हाय सारख्या वारख्या बाया. मग गेली. जेवणाची ना लय मोठी पंचायत झाली. आणि तशी मला आहे ना पप्पी म्हणेले बा, तुम्ही ना तुम्हाला हाताना काही करता येत नाही, काही नाही, तुम्ही ना माझ्या मम्मीला बोलून घ्या. लावू का मामीला फोन आता? लाईतो बा, काय म्हणते काय नाही, नाही का येत कळत. आता आहे ना डायरेक्ट मामींना बोलून घेतो. मामी, तुमची पोर आहे ना उज्जैनला जायले का मामींना तिना बोलून घ्यायला लावेली असं. आता आहे ना मी आता मामींना फोन लावतो. लागला बरं. हॅलो.
हॅलो.
मामी, कोण आहे तुम्ही?
बोला ना जावाय बापू.
अहो मामी, इकडं येते का 4-5 दिवस?
काय हो?
अहो आता तुमची पोर पप्पी नाही का?
हा.
ती गेली ना सकाळी उज्जैनला.
हा, मला माहिती आहे ना, काल फोन झाला ना आमचा.
हा, ती पहाटे 3ला गेली पहाटे.
हा हा.
तर मग पप्पी म्हणली होती ना, माझ्या मम्मीला बोलून घ्या.
हा. हा, ती मला म्हणली का बा 4-8 दिवस ये म्हण आई, तो जावायला स्वयंपाक पाणी करून घाल. पण म्हणले जाऊ दे, जावाई खातील खिचडी भात.
हा.
पण आता तुम्ही म्हणते या मामी, मग आता यावंच लागल.
अहो या ना मामी, तुम्ही जर आल्या ना मग हिड मला जोडी कोण नाही.
हा. तुम्हाला कोण खात जावाय बापू?
अहो मला नाही कोणी खात, पण मामी तुम्हाला एक माहित मामी.
हा.
अहो मला नाही कोणी खात, पण माझे ना जेवणाचे वांदे होतील.
हा. बर बर जावाय बापू, तुमचे आबळ नाही होऊन देणार, येते मी आवरा आवरून.
हा या मग. ते पुन्हा तुम्हाला सांगतो, इड नळाला पाणी आलं का ते भरील कोण, नाही का?
हा बरोबर बरोबर.
याल का मग?
हा येते लगेच आजच्या आज.
आजच येता?
हा.
हो या या या.
हम्म.
चालेल.
ठेवू का जावाई?
हो ठेवा ठेवा.
हम्म.
काय म्हणते मामी, ठेवू का?
अहो फोन ठेवू का म्हणलं.
अहो असं म्हणा ना, मला वाटलं मायाच कान पडत ठेवत्या काय.
नाही हो जावाई, तुम्ही आमच्या वाणिकिनीचे जावाई एक, असं बोलाल का मी?
बर बर चालेल या.
हम्म.
चालेल चला.
बाबा जावाई बापू लय वरती राहत्या, मला तर ना जिने चढवती नाही वयामानाने आता. हा दम लागला पार. माई पप्पी कशी चढती काय नु बाई रोज.
हा. आता का मामी आल्या काय ना, बरं झालं बा. थांबा.
जावई.
कोण? या मामी या. अगं ब ब ब, एवढं आणलं मामी हे?
अहो, मग आता जावई बापू 8 दिवस राहते ना.
मग एवढं काय आणलं तुम्ही?
मग हे तेच साड्या, परकर, ब्लाऊज.
हा, बरोबर तुमचं.
जावाई, थोडं धरा नाही.
हं? हा, 2 मिनिटं, दरवाजा लावू द्या. थांबा थांबा मामी, द्या माक द्या. सोडा सोडा.
आई आई आई.
अहो, लई ना जड आहे ते.
पार जाम झाले जावाई बापू.
जड आहे. जड.
लई बॅग जड.
बसा.
हा हा, ये बापू.
अहो, मग एवढं नाही आणायचं मामी.
अहो, मग आता कपडे कुपडे लागत ना बदलायला.
हा, बरोबर आहे.
मग.
लागलच ते आता जवळ ते. आणि ऐका.
लय वर राहत्या तुम्ही, रोज कसे चढात्या ना उतरात्या.
अहो, आमचं तेवढं लांबाट आहे ना.
काय?
हा, जिने जिने.
अहो, लय लांब जिने तुमचे.
हा, असं झालं ते.
हे पाय पार नको नको झाले असे.
अहो मामी, तुम्हाला तिकडे सवय नाही ना.
हा, आमचं खालच्या खाली ना.
त्याच्यामुळं तुम्हाला असं वाटतं.
घर, त्याच्यामुळे आम्हाला टेन्शन नाही.
आणि ऐका ना मामी.
हा.
जवळ आता तुमची पप्पी नाही ना, तेवढ इथंच थांबा.
हा. अहो, मग त्याच्यासाठीच तर एवढी बॅग भरून आणली जावाय बापू.
हो, चालेल. पप्पी आली का, भले मी तुम्हाला मस्त नेऊन घालील आपल्या मोठ्या गाडीत.
हा. हा, चालेल चालेल.
हा?
बर.
बरं, मग काय चाललंय?
काहीच नाही. तुमचे मामा म्हणत होते, जाऊच नको, जाऊच नको, मला करमत नाही. पण मग म्हणले जावाय बापूची खायची आवड हो राहिली मग.
मामाला केल्याशिवाय जमत नसेल.
काय?
तुम्ही जेवण देते ना.
हा, त्यांना माझ्या हातच्या जेवणाची सवय ना.
हा.
ते बाहेरचं हॉटेल फटेलातलं खाती नाही ते.
मग त्या तसं नाही म्हणलं, मामा रोज करते ना, सकाळ, संध्याकाळ, दुपार.
हा. काय?
जेवण म्हणतो म्हण काय.
बया, तुम्हाला माहित नाही का जावाय बापू?
हं?
तुमच्या मामांना तीन टाइम लागतच, एवढं वय झालं तरी.
हा ना.
हा, सकाळी भात खातील, दुपारी खातील, संध्याकाळी खातील, तोंड अजिबात हातात नाही.
नाही, मामा त्या दिवशी आले होते ना इकडे सिन्नरला, काही काम होतं वाटतं.
हा.
तेव्हा पप्पीला म्हणत होते, मी म्हणतो मम्मीला तीन टाइम करीत राहतो.
हा. काय?
हा, जेवण नवीन बनवायला येतो, ताजं ताजं.
हा, त्यांना गरम गरमच लागत. आता 8 दिवस त्यांचे हाल होणार आहे मोका.
आहे ना, त्यांच्या सुना आहे.
हा, बरं जावाई, तुमची बरी आहे ना तब्येत?
हो, माझी बरी.
तुम्ही थोडे उतरेलच दिसता मला.
अहो, काय झालं आता, कामाची दवदव.
हा.
आणि ही गेली आज पहाटी.
हा हा.
त्याच्यामुळे ते अजून काळजी लागली ना आम्ही.
हा.
जाऊ द्या.
हा.
तुम्हाला आता मी म्हणजे लय दिवसातून आता एवढ्यात पाहिलंच नाही ना.
हा हा.
पण जेव्हा पप्पीचं लग्न झालं तसं आज पाहिलं मी तुम्हाला.
हा. हा ना.
हा. अन का हो मामी?
हा.
अग ग ग ग ग ग ग, काय नखरा तुमचा लग्नामध्ये हो.
हा.
हो जशा त्या लग्नात तुम्ही दिसायच्या ना मामी, अशा टवटवीत, तशा आत्ता सुद्धा तशाच आहे.
हा. हा. हं.
म्हणजे तुम्ही एवढ्या एवढ्या सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर शरीरावर काहीच बदल नाही त्याच्यात.
हा ना.
हम्म.
जावाय बापू, नका माई खोटी स्तुती करू आवरा.
हो, खोटी नाही मामी. काय त्या आमच्या लग्नामध्ये तुमचा गाजरान बिजरान, अग ग ग ग ग बाई, अशी भारी दिस बाई म्हण. हायला मी तुमच्या पप्पी का नस पाहत.
मग?
मी तुमच्याकच पाहायचो मामी.
पार्लर मध्ये गेले होते ना नटायला.
हा. हा.
त्याच्यामुळं.
आणि मी ऐकत खरी.
हा. हा.
तुमचा निसर्ग गाजराच नाही पाहिला.
हा.
अहो काय मामी, तुमच्या तोंडावरती लालीन चमकीन, हं? आणि काय ते गळ्यामध्ये डागदागिने, आगा गा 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 गा. मी तर त्या त्या पप्पीचे तिकडं हात धरेल.
हा.
मामी, तुम्ही अशा बसेल होत्या का पुढं तांदूळ फेकाया?
हा.
अहो मी चष्म्यातून तुम्हाला पाहत होतो.
हा.
हा, आईला काय मामीचा नखरा. आईला मामी काय सांगू आता. अहो पैठणी मामी, मामाता ना ती 10-20 हजाराची पैठणी असत.
अहो 25,000ची होती ती जावाय बापू.
ती पैठणी?
हा.
अहो काय तुमच्या लेकीला नाही एवढं सजवेल कलवार यांनी, तेवढं तुम्हाला सजवेल हो. अरे काय बाय बाय बाई, आईला लईच खास. आणि का हो?
हा.
आणि जेव्हा तिथं त्या हळदीच्या टायमाला, हळदीच्या टायमाला त्या तुमच्या मैत्रिणी त्या बाया चार पाच अशा तुमच्या वाणीच होत्या पा दांडग्या.
हा. हा. हा.
त्या गाणं काय भारी म्हणायचं हो.
हा का?
ते मा सगळं डोक्यात आहे मामी माझ्या लग्नाचं.
काय हो?
मग मग ते नाही का असं काहीतरी घेतलं हातांमध्ये त्यांनी आणि अशा म्हणायच्या, वरमाईचा टक चांदणी, वरमाईचा टक चांदणी, वरमाईचा टक चांदणी, वरमाईचा टक चांदणी, आली बाई मिरवत आंगणी, आली मिरवत आंगणी, बसायाला टाका पिढे पाट, बसायाला टाका पिढे पाट, वरमाईला घाला ढेप, वरमाईला घाला ढेप, अहो, ढेप नाही म्हणलो.
कोणतं गाणं म्हणत होत्या? हा. हा.
ठेप ठेवा वरमाईची.
हा, असं. हा, मी घाबरले ना, असं काय गाणं म्हणून राहिले जावाय बापू.
नाही म्हणलं, वरमाईची ठेवा ठेप.
हा हा, बया जावाई, काय तुमचा आवाज आहे हो.
हा, नाही, आवाज भारीच आहे. पण मामी, काय तुमच्या त्या दांडामध्ये तोल बांधव.
हा हा, लग्नात ना.
हाय गा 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 गा. ओ मामी.
हा.
काय तुमचा तो कमराचा पट्टा.
हा, हा, हा.
आणि मग अगो मामी, तुम्हाला सांगतो, नुसता लख लखा करायचा, असा चमकायचा चमा चमा.
हा ना.
आणि मामी, ते तोरड्यांचे ते असे जुब्यासारखे होते.
हा. हा.
ते झाडाच्या तोरड्या.
घुंगर.
घुंगरांच्या. अहो, काय मामीचा थाट.
लग्नालाच घेतल्या होत्या मी त्या.
अहो, लग्नाला नाही, माझे जोडीदार मला म्हण,
हा.
त्या बाई कोण होत्या म्हण, लई दागदागिने त्यांच्या अंगावर, बाईनीची अशी फटाकडी दिसायची, खळा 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 वाज.
तुम्ही म्हणायचं ना सासू होती माई.
म्हणलं ना बा.
हा.
म्हणलं, अहो, ती माई सासू होती. हो म्हण, सासू दिसायला एक एवढी देखणी आहे, तवा तुमची नवरी कशी असल?
माई पप्पी किती छान आहे.
अहो म्हणलं, आता तुम्ही मग सासूच तशी, तवा लेक कशी असल म्हणलं. मामी, नवरदेव मिरवायच्या टायमाला काय तुम्ही नागिन डान्स केलता हो तुम्ही मामानं.
हा. हा. हा.
मग ती इडू कॅशेट आहे आमच्या मी.
हा.
काय ते नागिन डान्स केला.
हा.
हं? आणि तुम्ही खालून आणि मामा वरून.
हा. म्हणजे?
म्हणजे कळालं नाही?
अहो, काय बोल राहिले जावाई?
अहो, तुम्ही खालून होत्या नागिन खेळत.
हा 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 हा.
अशा नागिन नव्हत्या का खालून खेळत?
हा.
आणि मामा असे वरून खेळत होते. मामी, काय डान्स केला तुम्ही तो, माझ्या मित्रांना, माझ्या लग्नातल्या पोरांना लय आवडला.
हा. हा.
मामी, तुम्ही खालून आणि मामा वरून डान्स करायला.
हा. हा, ते नागिन नाचत होतो ना आम्ही दोघं.
नागिन नाही का, त्यांनी लावेले कशी होती, ना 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 ना. तेव्हा मला आहे ना, अक्षरशः असं झालं, काय मामी नाचता ग ग ग ग ग ग ग ग ग.
हा.
ते मामी तो सीनच लागला होता हो. हा ना.
आता आम्हाला दोघांना नागिन मस्त नाचता येते ना.
आणि नंतर हा, नंतर तुम्ही पाहिलं का?
तुमच्या मामांना आणि मला. काय?
मामाचे तंगडे तुमच्या तंगड्या.
हा का?
मग ते नागिन लोळताना.
हा हा हा.
मग काय मामाचा एकच डान्स, पण मला आहे ना मामी, तुमचा डान्स फर्स्ट क्लास आवडला.
हा.
मी माझ्या पप्पीला काय म्हणत राहतो.
हा ना.
हा, असं कुठं जर आम्ही लग्न कार्याला गेलो ना, आणि तिला बाया जर नाचत असल्या ना, हे ए, काय नाचा ते म्हणलं हे लोक.
हा. हा.
नागिन नाचावं मामाना मामी नाच. मग पप्पी लय हसती गालात.
हा ना.
तुमच्या वाणीच हसती गालात.
हा.
आता तुमची ती जमीन आहे, तिच्यात काय लावलं?
हा. आता काही नाही. लावू ना आता काही टमाटे, वांगे, गोराण्या, मिरच्या, ढोबळ्या काही देऊ लावून.
अहो मग एवढ्या दिवस आता एवढा पाणी पाऊस झाला, मामा मामा लावती नाही का?
आम्ही दोघं लावितो ना.
हा, म्हणजे उभ्या ना का लावण्या ना?
अहो म्हणजे आम्ही टमाट्याची ते लागण करतो ना.
मग लावण्यानंच लावित्या ना असं म्हणा ना.
हा.
बरोबर आहे, म्हणजे मामाही लावू लागत आहे तुम्हाला.
आम्ही दोघं मिळून करतो ना शेती जावाई, तुम्हाला का माहित नाही का?
अहो दोघांनी लावलं तरच ते तर होईल ना.
आणि मग माणूस करता माणूस भेटत नाही, मग आम्हाला दोघांना बी लावून व्हावं लागत, काय करते आता?
नाही नाही, बरं आहे, लावणेच पाहिजे तुम्ही. म्हणजे मग लावण्या नाही ना, लावता टपाटप येत. आणि खाऊ मामी.
हा.
मामी, ते तुमचं जे खाल्लं वावर मी, तुमच्या त्या खाल्ल्या वावरात काय हो?
हा. खाल्ल्या?
अहो असं खाली खाली जातो आपण, एकदम खोल वावरात काय त्या?
हा. हा हा, ते खालच्या त्या वावरात.
हा हा.
हा.
आंब्याच्या झाडा पै.
हा, त्याच्यात
त्याच्यात आहे ना बर का मामी, मागच्या वर्षी शप होती, काय जोरात होती हो.
हा. हा हा, तुम्ही आले होते त्या टायमाला काढीत होतो ना आम्ही.
हा हा, तुम्ही काढीत होते.
हा.
आणि मग मला नाही दिली का?
हा, तुम्हाला दिली होती ना एवढे मोठे.
उपटून.
हा, बरोबर.
मग त्या वावरात काय आता?
ते काहीच नाही, पडीतच आहे यंदा. लावायचंय म्हणले शपू बिपूस टाकून पाहावा.
हा. म्हणजे त्याच्यात काहीच नाही बा.
हा, आता सध्या पडीतच आहे.
हा.
हा.
आता जाऊ द्या, तुम्ही ना बसचा प्रवास करीत आल्या, कुठं पायी पायी चालल्या असतील.
हा ना.
आता तुम्ही आले ना, ती बॅग राहू द्या 5 मिनिटं इड.
हा. हा.
आता तुम्ही ना एक काम करा.
हा.
फ्रेश व्हा जरा, हात पाय धुवा.
हा ना. तेच पाय लय दुखू राहिले, मस्त हात पाय धुवून काढते.
तोंड धुवा. हा चला, तुम्हाला काही माहित नाही माझ्या घरात.
अहो मला ना दुसऱ्याच्या घरी आलं का नुसतं दिपल्यासारखं होतं.
हा, ते-
कोणाची काय वस्तू कुठं ठेवेल, कोणाची काय वस्तू. आता आहे ना मला सगळं माहिती करून द्या तुम्ही.
हा देतो ना, चला ना, तुम्हाला आमचा मावाला नळ दाखवतो.
काय?
मावाला नळ.
तुमचा नळ?
हा, म्हणजे पाहिलं नाही का तुम्ही मा नळ?
अहो, काय बोल राहिले जावाई तुम्ही?
अहो मामी, मावाला नळ म्हणजे आम्ही ते बाथरूम मध्ये नळ फिटिंग करेले ना.
हा हा हा.
ते दाखवून देतो, कुठं फ्रेश व्हायचं का.
हा, बरं बरं, चला मग द्या दाखवून.
मग तुम्ही मा नळ जर पाहिला ना, अहो पहा किती प्रेशर आहे त्याला.
हा. हा ना.
हा, चला.
चला मग. आणि ते साखर, तेल, चहा पावडर, ते कुठं काय पिठा मिठाचे डबे सगळं मला दाखवून द्या जावाई.
सगळं देतो, सगळं.
अहो.
मामी, तुम्ही कुठलंही टेन्शन घेऊ नका.
हा. हा.
तुम्हाला मावाला सगळं दाखवून देतो.
तुमचं?
मावाला सगळं दाखवून देतो.
अहो, तुमचं म्हणजे काय?
अहो मामी, मावाला तुम्हाला सगळं दाखवून देतो.
हा. म्हणजे?
सगळं दाखवितो.
अहो, काय बोल राहिले जावाई?
अहो मामी, तुम्हाला काय उरफाट वाटतं का मी बोलतो ते? अहो, माझ्या घरात काय काय ते सगळं दाखवून देतो.
घरातलं?
हा.
मग मी तुम्हाला तेच सांगू राहिले ना जावाई बापू, ते घरातलं दाखवून द्या ना मला सगळं. कुठं काय ठेवेले, कुठं काय ठेवेले.
हा, चला.
आता कसं मला काही एवढं माहिती नाही ना.
हा, चला.
नवीन माणूस आलं म्हणजे गोंधळतच ना.
हा.
असं हा.
या बा मामी.
हा.
सगळं आहे या बा इथं.
आहे ना सगळं?
हा.
एका याच्यात आहे ना.
मामी.
हा.
या बा इथं सगळं आहे बरं का.
हा, आहे आहे. एका जिरे मोहरी इड आहे.
इडं जिरे मोहरी.
हा.
हे तुम्हाला उपास तापास असला तर बरं का.
याच्यात काही साबुदाणे का?
हा हा.
याच्यात काय डाळीचं पीठ?
हो.
मिरची, अजून हळद, डाळी साळी आहे बरं का सगळं?
सगळं आहे, सगळं आहे.
हा हा. बरं मग तेल बिल आहे ना सगळं?
हाय हाय.
हा.
हाय याच्या काय.
काय करते जावई?
नाही नाही, तुम्ही असं झाल्या ना, मी ते तेलाची किटली सांगत होतो.
हा. हा हा.
हम्म.
बरं, भाजीपाला आहे का फ्रीज मध्ये?
मामी, अहो सगळं चेक करा पा.
हा. बया, जावई, किती अंडे आणून ठेवले तुम्ही.
तुम्हाला आवडत ना?
हा हा.
बर का मामी?
हा.
काही म्हणा.
हा.
बोलू का तुम्हाला एक?
बोला ना जावाई.
अहो, तुमच्या पप्पीपेक्षा तुम्ही किती भारी दिसते हो.
हा.
अहो मामी, तुम्ही पप्पीपेक्षा लय भारी दिसते या वयात. हो, आज अजून तुम्हाला म्हणणार नाही. तुमचं वय किती आहे आता?
आता मा वय गेलं ना 35च्या पुढं, 40 पर्यंत होत आलं.
अहो, तुम्ही अजून एवढ्या वयाच्या नाही वाटते. तुम्ही लईत लई 30 एक वयाच्या.
हा का?
हो. अहो, लय मामी.
हा.
अहो, लई तुमची पप्पी गोड.
काय?
लई पप्पी गोड.
म्हणजे?
अहो, पप्पी गोवाडे म्हणलं, तुमची पोर.
हा, पप्पी माई. अहो, माई पप्पी म्हणजे लाखात एक आहे.
अहो, लय हुशार, लय चंचल.
लय कामाला हुशार, माझ्यासारखीच.
हा, असं.
तापड.
अहो, तापड म्हणजे तिला कोणतंच काम सांगाय नाही लागलं.
हा.
लईच हुशार. आता मी म्हणत राहतो, कुणी जर म्हणलं ना, पिनू तुझी पप्पी लय हुशार आहे, तर मी म्हणलो तिची आईच हुशार आहे, तर ती पप्पी किती असं असं.
हा. हा.
आता तुम्ही एक काम करा.
हा.
मी सगळं तुम्हाला दाखवून दिलं.
हा.
आणि हे जे आहे ना किचन टाकल्यावर का याच्यात भांडे कोंडे राहते.
हा, माहिती माहिती मला.
मग ऐका, तुम्हाला जे लागेल ते करा.
हा.
आणि आता पहिलं फ्रेश व्हा.
हा, बरोबर.
आणि थोडं आपल्या दोघांना तुमच्या हातचा आहे ना मस्त चहा बनवा.
बर बर जावाय बापू, आता एका झटक्यात तुम्हाला मस्त स्पेशल चहा बनवून देते.
चालेल.
हा?
आणि ऐका ना मामी.
मी जाऊ? हा.
आणि संध्याकाळी काय भाजी करायची ते सुद्धा मला सांगा.
हा. अहो, आता 8 दिवस तुम्हालाच विचारील ना मी जावाय बापू.
नाही, तुम्हाला जे खाऊशी झालं असेल ना मामी, ते सांगा ना.
हा.
नाही का?
बर बर, चालेल.
मला तुमच्या पप्पीनं सांगितले.
हा ना.
माझी आई आली का ती जशी सांगल ना काही आणायला तसं आणा म्हणलं, आणेल आणेल.
बर बर, चालेल चालेल.
मग वा, फ्रेश व्हा.
हा, चालेल.
जा. आता आहे ना मामी आले 8 दिवस, आता काय आपल्याला जेवणा खावणाचे टेन्शन नाही राहिलं. पण मामी एवढ्या गोजीरवाणी दिसत्या, लई टकाटक. अहो, काय सांगायचं, माई सासू म्हणजे नुसती चटक चांदणीच रे. जाऊ दे, 8 दिवस जवळ पप्पी येत नाही ना तर मामी अशी हातावर धरतो मी. हा, बस आहे तेवढंच मला तेवढंच बोलू चालू लागाय टाइमपास. जाऊ दे, आता फ्रेश होते आता त्या मग अंग येतो ना चहा, तर मी ते आमच्या रूम मध्ये तरी बसतो टीव्ही पाहत.